आपण सगळे जमलेलो आहोत या ठिकाणी आपले योग आहे की मान्य चटकर साहेब साथ या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आले आहे मी तटकरे साहेबांना अशी विनंती करतो आता आमचे या ठिकाणी सभागृह मंजूरून पंधरा ते वीस वर्ष झाले परंतु आमचा नगरसेवक हो, आमदार कोण नसल्यामुळे या ठिकाणी सभागृह होऊ शकल नाही मी साहेबांना विनंती करतो करतोय अजित पवार साहेबांना या ठिकाणी त्यांना सांगून या ठिकाणी एक नातन समाजसाठी चांगलं भव्य सभागृह बांधावा अशी मी त्यांना विनंती करतो या निमित्त तटकर साहेब दोन शब्द आपल्या सांगतो त्याच्या माध्यमातून प्रचंड प्रमाणावरती बळ त्या ठिकाणी मिळाले पण अवघा महाराष्ट्र अण्णाभाऊसाठींना कदापि विसरू शकणार नाही त्यांनी त्यांच्या दा विचारधारत होतं त्याची वाटचाल आम्ही सगळेजण वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये आहोत राज्यामध्ये सत्तेमध्ये आहोत तरी त्याच विचारातून करण्याचा निश्चय आम्ही आज या छत्रपती संभाजीनगर या ऐतिहासिक ठिकाणी करतो जी भावना तिथल्या अण्णाभाऊसाठी प्रेमींनी मांडली इथला दीर्घकाळ रिंगाळलेला एक समाग्रहाचा जो मुद्दा आहे मी स्वतःच राज्याचे अर्थ तथा नियोजन मंत्री राष्ट्रवादीचे अध्यक्ष आदित्यदा यांना विनंती करेन मला जर का पूर्णपणाची माहिती दिली तर माझी पुच्या आठवड त्यांच्याजवळ भेट आहे त्यावेळेला या कामासाठी लागणारा निधी उपलब्ध करून घ्यायचा आम्ही अख्ख्या प्रयत्न त्या ठिकाणी करू आणि हे काम अख्ख्या महाराष्ट्रासाठी आहे महाराष्ट्राच्या नव्या पिढीला त्याच्या भवितव्याची दिशा देणारं आहे आणि म्हणून संभाजीनगर अशा ऐतिहासिक ठिकाणी अशा बाईचं यथोचित स्मारक होणं हे बाप आमच्या सर्वांच्या विषयावर अभिमानाशी राहील पुन्हा एकदा आपल्या साऱ्यांच्या वतीने माझ्या पक्षाच्या वतीने नामो साठे यांच्या पवित्र स्मृतीनं विनम्रपणाचं अभिवादन